SANGLI महापालिकेच्या शेरीनाल्याचे पाणी कृष्णा नदीत मिसळून नदी प्रदूषित. महापालिकेच्या दूषित पाण्यामुळे ऐन सणासुदीच्या तोंडावर शहरात आरोग्याच्या साथी पसरण्याचा धोका निर्माण झाला आहे. शेरी नाल्याचे दूषित पाणी थेट कृष्णा नदीच्या पात्रात सोडल्याने पाणी दूषित होऊन जनमानसाचे आरोग्य धोक्यात आलेलं आहे. शेरी नाल्याचा प्रस्ताव मंत्रालयात धूळ खात पडलेला आहे आणि ज्या अधिकाऱ्यांच्या टेबलावर हा प्रस्ताव पडलेला आहे. SANGLIच्या शेरी नाल्याचे पाणी धुळगाव योजनेद्वारे पाणी उचलून सुमारे सातशे हेक्टर क्षेत्राला सांडपाणी शेतीलायक करून देण्याची मूळ योजना आहे. ही योजना वर्षातले सहा महिने बंद असते. पावसाळ्यात थेट कृष्णेत सांडपाणी सोडले जाते. सांडपाणी नदीत सोडल्याबद्दल प्रदूषण मंडळाने अनेकदा महापालिकेला नोटीस बजावलेली आहे, तसेच दंडात्मक कारवाई केली आहे. तरीही नदीत पाणी सोडण्यात येते याची कोणालाच खंत नाही. आणि गेल्या दोन दिवसांपासून शेरी नाल्याचे फेसाळलेले पाणी नदीपात्रात आल्याने यामुळे नदीचे पाणी दूषित होऊन आरोग्यास धोका निर्माण होतो आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.